हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि चला सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. तर चला, आज शुक्रवार आहे आणि आज स्पेशल डे आहे, कारण आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तर तुमच्या सर्वांच्या भरभरून शुभेच्छा आणि आशीर्वाद असू द्या. तर चला, आता मी खाली जाते खालच्या रूमवरती, कारण ना खालच्या रूमवरती काम चालू आहे आणि आज किचनचं काम चालू करणार आहेत म्हणून त्यांचा मला फोन येतोय. तर त्यांना जाऊन आता कसं काय आपल्याला कोणते टाईल्स लावायचे आहेत काय ते काल सिलेक्ट करण्यासाठी नम्रताला त्यांनी दिले होते, पाठवलेले सगळे. त्याच्यातले काही आम्ही सिलेक्ट केलेले आहेत. आता तिथे जाऊन कळेल आपल्याला की कोणतं लावल्यानंतर छान वाटेल, कसं वाटेल. तर त्यासाठी आता जायचं आहे. कॉल येऊन गेला तर घरातलं थोडं काम होतं ते करून दिवा वगैरे करून म्हटलं निघूया. तर चला, छान एकदम मस्त घर आपलं झाल्यानंतर ना तुम्हाला पूर्ण खालचं मी दाखवेन कशा प्रकारे बांधलेलं आहे, काय किती खर्च आला, कसं काय सगळं तुमच्याबरोबर डिटेलमध्ये शेअर करेन. त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवेन. तर चला, अजून मी चहा नाश्ता केलेला नाही आहे. आता आधी जाते, येऊन नाश्ता करेन, कारण त्यांचे मला 3-4 कॉल येऊन गेलेले आहेत आणि मी म्हटलं की बाबा येते मी 10 मिनिटांमध्ये. तर चला, आपण आधी मी तिथे जाऊन येते आणि आल्यानंतर कंटिन्यू करते. तिथलं सगळं पाहून वगैरे झाल्यानंतर ना मी आणि नम्रता निघालो आणि निघताना मग इथे म्हटलं भाजी पण घेऊन जाऊया, कारण दुपारच्या वेळेलाच आम्ही खाली उतरलेलो होतो. म्हटलं भाज्या वगैरे पण घेऊया आणि सकाळी ना थोड्या फ्रेश भाज्या असतात. तर इथे ना तोंडली कधी पण मी घेते तर मी काय करते, एक एक निवडत बसत नाही, तर मी बल्कमध्ये टाकते आणि त्याच्यातले जे काही सुकलेले वगैरे आहेत ना ते वेगळे काढते. याच्यामुळे ना माझं तोंडली घेताना खूप वेळ वाचतो आणि चांगली फ्रेश अशी तोंडली घेतली जाते. तर अशा प्रकारे आपण करू शकतो. तर इथे ना येताना अजून मला मासेवाला पण दिसला, तर म्हटलं चला मासे पण घेऊया. तर मी कोळंबी घेतली, कारण बरेच दिवस झाले कोळंबी घेतली नव्हती. तर आल्या आल्या नम्रताने ना इथे कोळंबी साफ करायला घेतली आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ना सुकी मच्छी पण होती. तर मला लक्षात आलं की चला ती पण आहे, काय काय आहे पाहूया, कारण आपण जर असंच ठेवून दिली ना वस्तू किंवा कोणती वस्तू आहे माहीत नसतं आणि नंतर ना असलेल्या वस्तू तशाच पडून राहतात आणि काही वेळेला आपण डबल आणतो. म्हणून आता मी सगळं आधी फ्रीजमधून काढलं आणि या जे माझे सुकी मच्छी आहेत ना ते मी फ्रीजरमध्ये वर ठेवते. आणि खरं सांगते जराही वास वगैरे काहीच येत नाही. काही जणांना गैरसमज असतो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर वास वगैरे येतं, पण एवढंच की आपल्याला ते व्यवस्थित पॅक करायचं आहे आणि त्याच्याने ना ते असं घट्ट पण होत नाही.
नॉर्मल कंडिशनमध्येच असतं. तर आता इथे मी पेप्सीचं पॅकेट जे आहे ना कल्याणहून येताना आणलेलं, कारण नम्रताला मोस्टली म्हणजे तिला जास्त करून खायला आवडतं. तर आता इथे ना साईडला मी माझ्या नेहमीचे जे आपले मसाल्याचे रेडीमेड पॅकेट असतात ना ते ठेवलेले असतात. आणि थोडं मला असं वाटलं की मॅच झालेलं आहे आणि आता उन्हाळ्यामध्ये थोडंसं टेम्परेचर आपण कसं लो ठेवतो, त्यामुळे ना बर्फ पण झालेलं. त्यासाठी मी काय केलं, म्हटलं चला आता स्वयंपाक तर करायचा आहेच, पण त्याआधी समोर जे दिसतंय ना त्याला लगेच क्लीन करून टाकूया. ते मग असं सोडून दिलं ना की नंतर मग ते आजचं उद्यावर, उद्याचं परवावर जातं आणि ती स्वच्छता काही होत नाही. यासाठी म्हटलं आधी हेच करून घेऊया. म्हणून एवढा जो कप्पा आहे ना वरचा म्हणजे फ्रीजचा, ज्याच्यामध्ये आपलं बर्फ तयार वगैरे होतं, ते आधी मी सगळं व्यवस्थित काढून घेतलं. त्यातलं प्लॅस्टिक वगैरे ते स्वच्छ धुवून वगैरे पुसून घेतलं. नाहीतर मी उन्हात ठेवते, पण आज मी फटाफट सगळं पुसूनच घेतलं आणि सगळ्या वस्तू ज्या आहेत ना नीटसर ठेवून घेतल्यानंतर पहा आता किती नीट आणि क्लीन दिसतंय का नाही. तर किती वेळ लागला असेल मला हे करायला, अगदी 10 मिनटं लागली. पण 10 मिनटामध्येच जे सगळं आहे ना क्लीन ते सगळं व्यवस्थित झालं आणि छान माझं काम पण म्हणजे बरं वाटलं मला. आणि हे जे आहे ना ते दर्शनने आणलेलं आहे जेव्हा तो दिल्लीला गेला होता. तर पहा आता मस्तपैकी नाही ते कोळंबीचा रस्सा बनवलेला आहे आणि कोळंबीच्या रस्स्याचा मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवला आहे, तो पण अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हो, आणि ना मला रिक्वेस्ट आलेली आहे भरपूर जणांची की मटण कशा प्रकारे बनवते ना ते तुम्ही डिटेलमध्ये व्हिडिओ बनवा म्हणून. तर मी नेक्स्ट आता जेव्हा <laughs> मटण आणेल त्यावेळेला बनवेन, कारण आता सध्या तरी मी मटण म्हणजे जास्त खात नाही आहे एवढं. तर आता रस्सा शिजतोय तोपर्यंत म्हटलं पीठ मळून घेऊया, कारण चपात्या करायच्या आहेत. त्यावेळेला कसं असतं, चपातीचं पीठ ना संध्याकाळी मळलेलं असतं, ते थोडंफार उरलं की मग मी त्याच्यामध्येच मॅनेज करते आणि थोडा भात वगैरे जास्तच लावते. पण आज म्हटलं की चपातीचं पीठ नाही आहे तर पूर्णच मळून मला चपात्या कराव्या लागतील. आणि एकदम सॉफ्ट आणि मस्त चपात्या होतात. आणि मी चपात्या कशा प्रकारे बनवते आणि ज्या चपात्यांना दुसऱ्या दिवसापर्यंतसुद्धा नरम राहतात याचासुद्धा एक डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. हवं तर मी त्याचं ना लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तुम्ही नक्की पहा. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूप हेल्पफुल आहे. कसं मळायचं आणि किती पाणी यूज करायचं काय ते अगदी डिटेलमध्ये मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर काही गोष्टी असतात ना त्या प्रत्येकाला येत असतात, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत पण वेगवेगळी असते. यासाठी कसं आहे की आपल्याला जे येतं ते इतरांना सांगावं आणि इतरांना काय चांगलं येतं ते आपण शिकावं, हे मला नेहमी आवडतं. तर आता जेवण वगैरे झालं ना त्याच्यानंतर हे काजू होते, तर काजू मी म्हणजे बघायला म्हणून काढले की डब्यांमध्ये काय काय वस्तू आहेत पाहूया. तर त्याच्यामध्ये टोके पडलेले. आता मला हे कळतच नाही आहे की बाहेर ठेवल्यानंतर टोके का पडतात, कारण या वेळेला मी बाहेरच ठेवले. फ्रीजमध्ये ठेवलं ना की मुलांचं लक्ष जात नाही आणि खात नाहीत. आणि यावेळेला पण तसंच झालं, वर डब्यात ठेवलेलं म्हणून दर्शनने किंवा नम्रताने घेऊन खाल्लंच नाही.
तर टोके पडलेले आहेत. तर तुमच्यापैकी कोणाला जर माहीत असेल की टोके होऊ नयेत यासाठी काय करावं, तर प्लीज मला त्याचं तुम्ही कमेंटमध्ये सोल्युशन सांगा. कारण एवढ्या महाग वस्तू जेव्हा आपण आणल्यानंतर जर खराब झाल्या की मग खूप जीवाला लागतं. तर त्यासाठी जर होत असेल तर मला हेल्प नक्की करा. हे पहा, 4 वाजलेत. जेवण झाल्यानंतर ना जरा सगळ्यांचे कॉल्स वगैरे येत होते विश करण्यासाठी, मग सगळे कॉल्स पाहिले. त्यानंतर जरा व्हॉट्सअपवरती स्टेटस वगैरे काय ना काय असं टाइमपास मी आपलं करत बसलेली. आणि इतक्यात आता परत फोन आलेला आहे, खाली जे काम करतायत ना त्यांचा, की टाईल्स जे काल आम्ही सिलेक्ट केलेले आणि आज पण जाऊन पाहिलेलं सकाळी, तर ते तुम्हाला शॉपमध्ये यावं लागेल. मग आता मी आणि नम्रता आम्ही दोघंच मिळून जातो. तर शॉप जवळच आहे ना, जाऊन येते आणि सिलेक्ट करते टाईल्स. पाहू आता कोणते डिझाईन्स असतील, कसे असतील ते तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करेन. तर चला, 4 वाजले तर त्याने 10 मिनटात यायला सांगितलेलं, कारण कसं आपण लांबवलं वेळ की त्यांना अजून उशीर होईल, मग त्यांना तेवढंच निमित्त मिळतं. आणि सगळी कामं करणारी लोकं असतात ना, त्यांना फक्त निमित्त हवं असतं की ऐसा हुआ वैसा हुआ. त्यामुळे म्हटलं की सांगितलं की ताबडतोब निघूया. तर चला, थोडं फ्रेश झाली आणि आता निघते. नम्रता पण आहे. तर आता इथे आम्ही टाईल्सच्या शॉपमध्ये आलो आणि इथे आल्यानंतर ना खरं सांगू आमचं कन्फ्युजन एवढं वाढलं. तर नम्रता आणि दर्शन दोघांना सांगितलेलं मी की तुम्हाला जे आवडतात ना डिझाईन्स ते तुम्ही पहा. मी फक्त त्यांच्यासोबत आलेली, कारण आता मुलांची चॉईस जी असते ना त्याच्यानुसारच मला सगळं करायचं होतं. पण नम्रता, दर्शन, इवन मी पण पाहून टाईल्स एवढं कन्फ्यूज, म्हणजे कोणते सिलेक्ट करायला पाहिजे काय असं सुचत नव्हतं. त्यांनी तर पुढून सुरुवात केली ते शेवटपर्यंत जे सगळे म्हणजे जेवढे त्यांच्याकडे डिझाईन्स आहेत सगळे दाखवले. पण आता आपल्या घरात कसं असायला हवं, भिंतीला काय पाहिजे, टॉयलेटला कशी हवेत, किचनला कशी हवेत, हे ना सिलेक्ट करणं खूपच कठीण असतं. म्हणजे आपण जे मोबाईलमध्ये काल पाहिले ना मी, त्यापेक्षा आज इथे आल्यानंतर ना सिलेक्ट करणं जास्त डिफिकल्ट झालेलं, कारण का अजून खूप डिझाईन्स वाढलेले. पण त्यातल्या त्यातच मुलांनी छानपैकी अशी डिझाईन सिलेक्ट केलेली आहे आणि आता थोड्याच दिवसात ना आपल्या घरी म्हणजे लावून पण होईल. तर त्यावेळेला तुम्हाला दाखवेन मी की कशा प्रकारे कोणते टाईल्स सिलेक्ट केलेले आहेत ते. कारण इथे तर आता तेवढं शूट काय मला करता आलं नाही, कारण शॉप आहे तर आपण मोबाईल घेऊन सारखं शूट करणार ते पण बरं वाटत नाही ना. तर यासाठी मग आता मुलांनी इथे काही टाईल्स सिलेक्ट केलेले आहेत. तर नक्की तुम्ही पुढचे येणारे व्हिडिओज पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपलं चाळीतलं जे घर आहे म्हणजे ट्युशन क्लासेस माझं ते कशा प्रकारे रेडी होणार आहे. तर त्याचा आपण टूरसुद्धा करूया. तर नम्रता आणि दर्शनला ॲनिव्हर्सरीचं पार्टी म्हणा, ट्रीट म्हणा, एकदम गोळा दिलेला आहे मी. <laughs> स्वस्तात काम पटवलं एकदम. <laughs> हा दर्शन,
स्वस्त आणि मस्त.
<laughs> चला तर इथे मस्त अंड्याचा रस्सा झालेला आहे. हे पहा, छान कलर आला आहे. आणि ह्याचा शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की पहा. आणि आता हे सकाळसाठी मला भाजी बनवायची आहे, तर कट करून ठेवते. तर चला, रस्सा तर झालेला आहे आणि आता उद्याची तयारी म्हणजे तोंडली आणलेली आहे ना, ती आता मी कापून ठेवते, म्हणजे सकाळी लगेच तोंडलीला द्यायला होईल. आणि ह्यांना 9 वाजता निघायचं असतं, तोपर्यंत भाजी कापून करायला खूप वेळ लागतो. आता कट करून ठेवते. चला मग ब्लॉगचा शेवट पण इथेच करते. आजचा ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि येणारे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा. Good night.
Bye bye, good night.
आता कसं गेलेलं? <laughs> Good night. <laughs> चला बाय. ब्लॉगचा शेवट तर झालेला, पण काय झालं की 11:30 वाजता ना ब्रह्मकमळ जे आहे ते आपलं फुललं आणि एवढं छान वाटलं. तर मी म्हणजे रात्री 10, 10:15ला पाहिलेलं की फूल जे आहे ना ते फुलत आलेलं आहे. मग लगेचच मी काय केलं की सगळी भांडी विंडी जी घासायची होती घासून आंघोळ करून घेतली, कारण म्हटलं ब्रह्मकमळ येणार आहे तर त्याचं आपण पूजा वगैरे करायला हवी, यासाठी आंघोळ वगैरे केली. पण 11:30च्या दरम्यान ना हे फुलायला सुरुवात झाली. तर पण छान वाटलं मला, थोडा वेळ मला बसावं लागलं. तर छानपैकी मी पूजा वगैरे केली आणि खूप मस्त छान वाटलं. चला बाय बाय.